नमस्कार, तुम्ही कधी असे पराठे केलेले आहेत का? केले नसतील तर नक्की करून बघा. नमस्कार, वैशालीच इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. मेथी निवडलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कॉटनच्या कपड्यावर आता मी थोडा वेळ पसरवून ठेवणार आहे, कारण की त्यातलं पाणी पूर्णपणे निघून जाईल आणि आपल्याला ती चिरता येईल व्यवस्थित. दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. बटाटे इथे आपण किसूनच घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपले पराठे जे आहे ते प्लेन लाटले जातात आणि मधून तुटत नाही. याच्यामध्ये आता आपण मीठ, हळद, तिखट, धना पावडर आणि कोथिंबीर घालणार आहोत. हे मसाले आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. ओवा घातलेला आहे. आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये आपण चिरलेली मेथी घालणार आहोत. मेथी आपली छान सुकलेली आहे. आता आपण ती बारीक चिरून घेणार आहोत आणि बटाट्याच्या मिश्रणामध्ये घालणार आहोत. आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ कणिक घालणार आहोत आणि 2 चमचे बेसन घालणार आहोत. हे पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल, कारण बटाटा घातल्यामुळे पाणी थोडं कमी लागतं. थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. बटाटा आणि मेथी घातल्यामुळे फार वेळ हे जर पीठ आपण ठेवलं तर ते सैल होतं, म्हणून भिजवतानाच आपण ते घट्ट भिजवणार आहोत.
पीठ तयार झालेलं आहे. थोडंसं तेल आपण लावून घेणार आहोत. अर्धा ग्लासच्याही कमी पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. आता आपण पराठे लाटून घेणार आहोत. थोडंसं जाडसरच पराठा लाटणार आहे. हे पराठे आपण त्रिकोणी चौकोनी आकारात देखील लाटू शकतो. दोन्ही बाजूनी छान पराठा खमंग असा भाजून घेणार आहोत. थोडासा अर्धवट भाजल्यावर मग मी तेल घालणार आहे. तेल थोडं मी जास्त इथे वापरणार आहे, कारण त्याच्यामुळे पराठे टेस्टी लागतात आणि कोणतेही पराठे थोडंसं तेल किंवा बटर लावलं की जास्त छान लागतात. म्हणजे एका पराठ्यासाठी मी साधारण 3 चमचे तरी तेल वापरणार आहे. पराठा आता रेडी झालेला आहे. दुसराही पराठा आपण भाजून घेणार आहोत.
हे पराठे आपण लगेच डब्यात न ठेवता एखाद्या चाळणीवर जर ठेवले तर ते असे ओलसर होत नाहीत. थोडेसे गार झाल्यावर मग आपण ते डब्यामध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीने मी सगळे पराठे करून घेतलेले आहेत. अतिशय मऊ असे पराठे तयार झालेले आहेत. अगदी प्रवासात आपण नेऊ शकतो आणि 2 दिवस ते मऊ राहू शकतात, इतके ते छान होतात. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.